नमस्कार, मी रवींद्र मस्के. आपण पाहता Grahak Raja न्यूज चॅनल. विषय तुमचा, माईक आमचा या कार्यक्रमामध्ये मी घेऊन येत आहे तुमच्यासाठी खास नवीन विषय. ग्राहकांच्या प्रत्येक विषयासंदर्भात अपडेट राहण्यासाठी Grahak Raja न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर विषय असा आहे की बाईक रिक्षा. हो हो, बाईक रिक्षा. ग्राहक राजाने हा विषय शोधून काढला नसून परिवहन विभागाने हा विषय, तुमचा विषय चांगल्या परीने, चांगल्या तऱ्हेने ऐकून त्यांनी ग्राहकांसाठी ही नवीन सोय उपलब्ध करून दिली आहे. भविष्यामध्ये तुम्हाला रस्त्यावरती बाईक रिक्षाचा नवीन पर्याय उपलब्ध करून देणारे महाराष्ट्र शासन परिवहन विभाग यांचे धन्यवाद ग्राहक राजाच्या वतीने करण्यात येत आहे. तसेच ग्राहकांना नवीन पर्याय दिल्यामुळे जी व्यक्ती एका एका रिक्षाचे तीन लोकांचे भाडे देऊन एक रिक्षा करते, अशा ग्राहकांना खूप सोयीस्कर व परवडेल अशी बाईक रिक्षा परिवहन विभाग घेऊन येत आहे. तेव्हा ही बाईक रिक्षा पाहिल्यावर अचंबित होऊ नका. धन्यवाद.